उद्धव बाळासाहेब ठाकरे हे प्रथमच कोकणच्या दौऱ्यावर आहेत आणि सिंधुदुर्गमध्ये ते 4 तारीखला येणार आहेत आणि 4 आणि 5 असा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी असा दौरा आहे. आणि विशेष म्हणजे ज्यावेळी राजकीय स्थित्यंतर झाल्यानंतर हा पहिलाच दौरा असल्याने संपूर्ण कोकणवासियांचं या दौऱ्याकडे लक्ष लागलं आहे. आता मी आलो आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या या ठिकाणी आलो आहे आणि इथे बघितलं तर आमदार वैभव नाईक आहेत, त्यांच्या स्थानिक विकास निधीतून जे सिंहासन आहे ते दिलेलं आहे आणि आपल्या समवेत आमदार वैभव नाईक आहेत. मला सांगा, आज तुम्ही सिंहासन दिले आहे आणि त्याचं लोकार्पण होतं आहे, काय भावना आहेत?
शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार हे सिंहासन या ठिकाणी करण्यात आले आणि त्याचं पूजन उद्धवजींच्या हस्ते होणार आहे. आणि खरं तर छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन उद्धवजी पुन्हा एकदा महाराष्ट्र दौऱ्यावर आणि जाऊन या ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा चंग आम्ही शिवसैनिकांनी बांधलेला आहे. या लोकसभा मतदारसंघातले खासदार विनायक राऊतसुद्धा यांचा प्रचाराची सुरुवातसुद्धा आम्ही उद्धवजींच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत. आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध ठिकाणी उद्धवजी शिवसैनिकांशी आणि जनतेशी संवाद साधणार आहे. जनता त्यांना बोलण्यास, बघण्यास, त्यांचं ऐकण्यास खूप उत्सुक आहे. आणि गेल्या 2-2.5 वर्षानंतर प्रथमच ते या स्थित्यंतरानंतर ज्याप्रमाणे उद्धवजींचा विश्वासघात झाला, ज्याप्रमाणे गद्दारी झाली आणि त्या गद्दारीनंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन पुन्हा एकदा उद्धवजी या सिंधुदुर्ग जिल्ह्यातनंच या ठिकाणी प्रचाराची सुरुवात करून निश्चितपणे पुन्हा एकदा विधानसभेत भगवा फडकू आणि त्याचा औत्सुक्य आणि त्याचा आनंद आम्हाला सर्वांना आहे.
हे आता जो दौरा आहे याच्यामध्ये बॅनरबाजी मोठ्या प्रमाणात झाली आहे. तुम्ही एक दिल्लीकडे लक्ष असं म्हटलंय, काय त्याच्या टॅग?
नाही, उद्धव ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांसुद्धा परकीय आक्रमण थांबवली होती, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आज परकीय आक्रमण आहेत. आज महाराष्ट्रातले अनेक उद्योग गुजरातमध्ये जात आहेत आणि त्याच्याविरुद्ध कोण बोलत नाही आणि याविरोधात बोलण्याचा धाडस्य फक्त उद्धवजींनी दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे ज्याप्रमाणे दिल्लीच्या तख्ताला जसं छत्रपतींनी हलवलं होतं, तसंच आज उद्धवजीसुद्धा दिल्लीच्या तख्ताशी एकाकी लढत आहेत आणि त्यांना महाराष्ट्र जनतेचा पाठिंबा आहे आणि निश्चितपणे आम्ही ते तख्त जिंकू असा आम्हाला विश्वास आहे.
लोकसभेचा प्रचाराचा नारळ हा इथून फुटेल, काय वाटतं तुम्हाला?
खरं तर आज उद्धवजी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि एक उत्साहाचं आणि एक जल्लोषी वातावरण या निमित्तानं जिल्ह्याच्या जिल्हावासियांमध्ये आहे, शिवसैनिकांमध्ये आहे. आणि आपल्याला माहिती आहे की जो दौरा उद्धवजींचा आहे, संपूर्ण सावंतवाडीपासून कुडाळ मालवण वैभव नाईकांच्या मतदारसंघापासून कणकवलीपर्यंत त्या ठिकाणी हा दौरा साहेबांचा आहे. खरं तर जसं वैभव नाईकांनी सांगितल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद घेऊन खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातल्या प्रचाराची, या कोकणातल्या प्रचाराची सुरुवात उद्धवजींच्या या दौऱ्याच्या निमित्तानं होणार आहे.
खरं तर आजचं जी परिस्थितीमध्ये उद्धवजी अतिशय धैर्यानं, संयमीपणे त्या ठिकाणी लढतायत आणि या राजकीय अपप्रवृत्तीशी हा लढा आहे आणि या सगळ्या लढ्यामध्ये जनतेची साथ महत्त्वाची आहे. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं एक भगवं वादळ या निमित्तानं निर्माण होईल आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या सत्तास्थानावर उद्धवजींच्या नेतृत्वाखाली शिवसेना त्या ठिकाणी पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सत्तेत येईल.
निश्चितच येणाऱ्या काळात हे भगवं वादळ हे संपूर्ण महाराष्ट्रात निश्चितच येईल असा विश्वास व्यक्त केला आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, मालवण, सिंधुदुर्ग.